तर हे उमेदवारी घेतल्यामुळे मला खूप आनंद आहे तसं मी कुठलेही राजकीय पार्श्वभूमीवर आलेला नाही एक उद्योजक इंडस्ट्रीज आहे परंतु समाजाची सेवा समाजसेवा करण्याचा माझा मानसच आहे आणि त्या उद्देशानं का होईना आता राजकारण करायचं आहे तर समाजकारण करायचं त्याला पुरुषी सत्ता हवा हवी असते राजकारण करण्यासाठी आपल्या समाजकारण करण्यासाठी कुठेतरी चांगलं काम करण्यासाठी डेव्हलपमेंट करण्यासाठी कुठेतरी असायला पाहिजे म्हणून ह्या उद्देशाने ह्या राजकीय जीवनात ते आलेलो आहे आणि साहेबांनी टाकलेला विश्वास याला कधीही आपण त्रास दोघ आणि त्याचबरोबर जनतेची सेवा करायची हे तत्व ते मनाशी बाळगलेलं आहे त्याच उद्देशाने आपण इथे आलेलो आहे आणि येणाऱ्या काळात आपण चांगल्यात चांगल्या प्रकारे ह्या मतदारसंघाची जिल्ह्याची डेव्हलपमेंट करूया असंच तो आपल्याला आश्वस्त करतो आणि जे काय आता आपण जनता बघते आहे ही जी उमेदवारी आहे ही जी उमेदवारी माझी नाही मला बऱ्याच मंडळाने विचारलं की खूप मोठं आव्हान आहे बरोबर आव्हान आहेच परंतु मी आव्हान हे माझं पर्सनल नाही समजता हे जनतेला दिलेलं आव्हान आहे खरं म्हणजे जनतेचं आव्हान आहे जनतेला दिलेलं आव्हान आहे आणि हे जनतेच्या विरुद्ध एक जे काय एक्झिस्टिंग उमेदवार आहेत ते आहेत आणि त्यांना आपण नक्कीच ह्या लोकसभेमध्ये आपण येणाऱ्या काळात जनता त्यांना दाखवून देईल की खरोखरच काम काय असते आणि आपण दहा वर्षात काय केलेलं आहे हे त्यांच्या समोर येईल आणि त्यानंतर आपण नक्कीच आपला हा विजय जो आहे जवळजवळ दोन ते अडीच लाख मतांनी आपला विजय नक्की होईल आणि मी सांग आपल्या जनतेला सांगू इच्छितो आव्हान आश्वस्त करू शकतो की मी आपल्या विश्वासाला कधी राऊ देणार नाही आणि माझ्यावरती जो विश्वास टाकलेला सर्व नेते मंडळींनी त्यांनाही त्यांच्या विश्वासाला कधी राऊ देणार रवी रियाच होतो आणि त्याचबरोबर श्रीराम पाटलाचं होत या दोघांनी समजून घेऊन हा प्रश्न उठवला कोणी उमेदवारी करायची हा प्रश्न रवींद्र भैया आणि श्रीराम पाटील म्हणून रवींद्र देखील मी या ठिकाणी आभार मानतो पक्षाचा वतीने एक चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला की आजच्या या परिस्थितीमध्ये एक समर्थ असा उमेदवार आपल्याला जर मिळत असेल तर आपण थोडं मागे घ्यावं आपली क्षमता असून देखील आणि त्या पद्धतीने यांनी त्याग केला श्रीराम पाटील सारखा एक चांगला उमेदवार मिळाला ते उद्योग क्षेत्रात आहेत उद्योग क्षेत्रात त्यांचं नाव चांगलं आहे कुठं कायिंबा लागलेला नाही कुठं डाग नाही आणि असा एक उद्योजक चांगल्या पद्धतीने पक्षातून जर कार्य करत असेल तर त्याचासुद्धा कुठेतरी एक परिणाम होतो